सत्तावीस सप्टेंबर शनिवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, आपणास मान्य नसलेल्या गोष्टीचे मत प्रदर्शन करू नका. काही लाभदायक घटना घडू शकता. वृषभ राशी, कोणत्याही कामात घाई करू नका. नुकसान होऊ शकते. शुभवार्ता कानी येण्याची शक्यता आहे. मिथुन राशी, एकीकडे लाभ दुसरीकडे नुकसान असा संमिश्र घटनांचा दिवस आहे. त्यासाठी सावधगिरी महत्त्वाची आहे. कर्क राशी, जोखीम ओळखून विचारपूर्वक कामे करा. न्यायालयीन प्रकरणात सकारात्मक वार्ता कानी पडेल. सिंह राशी, नोकरी व्यवसायात एखादी मोठी संधी मिळण्याची शक्यता. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतात. कन्या राशी, जुन्या गोष्टी विसरा आणि पुढे चालत राहा. त्यामुळे हितशत्रू परास्त होतील. मनोबल वाढीस लागेल. तूळ राशी, तडजोड करायला शिका, त्यातून काहीतरी सकारात्मक होऊ शकते. मानसिक शांतता लाभेल. वृश्चिक राशी, आरोग्याकडे लक्ष द्या आणि आहारावर नियंत्रण ठेवा. धिटपणा योग्य ठिकाणी फायदेशीर ठरेल. धनु राशी, रखडलेली कामे मार्गी लागण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे. मकर राशी, आपल्या शांत स्वभावाचा लोक गैरफायदा घेण्याची शक्यता. तसे होऊ देऊ नका. प्रलंबित कामे मार्गी लावा. कुंभ राशी, धाडसी निर्णय घेऊ नका. लाभाच्या उत्तम संधी प्राप्त होण्याची शक्यता. वेळेचा सदुपयोग करा. मीन राशी, केलेल्या कामाचे योग्य ते समाधान लाभेल. प्रलंबित कामे मार्गी लागण्याची शक्यता आहे.